नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ चरणी वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत audumber panchami या दिवसाचे महत्त्व आणि याविषयीची माहिती. औदुंबर हा शब्द उच्चारताच श्री दत्तगुरूंची आठवण होते. दत्तगुरूंचे सानिध्य औदुंबराच्या वृक्षाखाली असते. औदुंबर वृक्षाची पूजा म्हणजे साक्षात दत्तगुरूंची पूजा होय. उद्या गुरुवार दिनांक 29 रोजी माघ कृष्ण पंचमी आहे. या तिथीला audumber panchami असे म्हटले जाते. या दिवसाचे महत्त्व म्हणजे या दिवशी भगवान श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी शैल्यगमन केले होते. शैल्यगमन केल्यानंतर श्री नरसिंहवाडीच्या पुजाऱ्यांना पुन्हा प्रत्यक्ष दर्शन देऊन 5 दिवस त्यांच्याकडून सेवा स्वीकारली होती आणि आजच्या पावन तिथीला श्री स्वामी महाराज अदृश्य झाले. म्हणून वाडीला श्री गुरुप्रतिपदेपासून ते औदुंबर पंचमीपर्यंत जागराचा महोत्सव साजरा केला जातो. श्री नरसिंह सरस्वती महाराजांच्या पादुकांची मध्यरात्री महापूजा होते व रात्रभर विविध उपक्रमाची सेवा केली जाते. पहाटे श्रींचा पालखी सोहळा साजरा होतो. पंचमीच्या रात्री जागर झाल्यावर पहाटे दत्त गोपाळकाला संपन्न होऊन हा जागराचा महोत्सव समाप्त केला जातो. वाडीमध्ये हा महोत्सव मोठ्या आनंदात आणि उत्साहाने साजरा केला जातो. या औदुंबर पंचमीचे आणखी एक महत्त्व म्हणजे या दिवशी राजाधिराज श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांचे लाडके शिष्य परमपूज्य सद्गुरू श्री कृष्ण सरस्वती स्वामी महाराजांची जयंती असते. यंदा ही जयंती गुरुवार दिनांक 29 फेब्रुवारी रोजी आलेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील नांदणी गावी राहणाऱ्या श्री अप्पा जोशी व सौ अन्नपूर्णाबाई या सतशील दाम्पत्याच्या पोटी त्यांच्या अपार दत्तसेवेचे फळ म्हणून दिनांक 7 फेब्रुवारी 1836 साली माघ कृष्ण पंचमीला श्री कृष्ण सरस्वती स्वामींचा जन्म झाला. श्री कृष्ण सरस्वती स्वामी बालपणापासूनच अलौकिक लीला करत असत.
तरुणपणी ते सद्गुरू भेटीच्या ओढीने अक्कलकोटला गेले. इकडे श्री स्वामी समर्थ महाराज सारखे माझा कृष्णा येणार, माझा कृष्णा येणार असे म्हणत खुशीत होते. श्री कृष्णस्वामी अक्कलकोटाच्या वेशीजवळ पोचले नाहीत तोवरच स्वामी महाराज मठातून घाईने निघाले. लहानग्या श्रीकृष्णाचा हात धरून ते जवळच्या जंगलात गेले. तब्बल 7 दिवसांनी हे दोघे गुरु शिष्य परत आले. त्यानंतर श्री गुरु स्वामी महाराजांच्या आज्ञेने श्रीकृष्ण सरस्वती स्वामी कोल्हापूरला आले. श्रीकृष्ण सरस्वती स्वामींच्या लीला अद्भुत आहेत. ते बालोन्मत्त पिशाच्चवत राहत असत. ते कुंभार गल्लीमध्ये राहत होते, म्हणून त्यांना कुंभार स्वामी असेही म्हटले जाते. त्यांनी श्रावण कृष्ण दशमी दिनांक 19 ऑगस्ट 1900 रोजी महासमाधी घेतली. स्वामी ज्या ठिकाणी राहत असत त्या वैराग्यमठी मध्येच त्यांची समाधी बांधण्यात आली. श्री कृष्ण सरस्वती स्वामींच्या भक्तांनी त्यांच्याच दृष्टांतानुसार आणखी एक मठ गंगावेशीपाशी बांधला. त्याला निजबोध मठी म्हणतात. तेथे स्वामींचा पूर्णाकृती पुतळा बसविण्यात आलेला आहे. तर अशी होती औदुंबर पंचमीविषयीची माहिती आणि महत्त्व. राजाधिराज श्री स्वामी समर्थ महाराजांचे लाडके शिष्य सद्गुरू श्री श्रीकृष्ण सरस्वती स्वामी महाराजांच्या श्रीचरणी सादर दंडवत प्रणाम. श्रीकृष्ण सरस्वती दत्ता जय जय कृष्ण सरस्वती दत्ता. श्री समर्था जय श्री स्वामी समर्था जय गुरु दत्ता अनाथांच्या अनाथा. श्रीकृष्ण सरस्वती दत्ता जय जय कृष्ण सरस्वती दत्ता. श्रीकृष्ण सरस्वती दत्ता जय जय कृष्ण सरस्वती दत्ता. श्री समर्था जय श्री स्वामी समर्था जय गुरु दत्ता अनाथांच्या अनाथा. श्रीकृष्ण सरस्वती दत्ता जय जय कृष्ण सरस्वती दत्ता.